महिनाभर टिकणारे खमंग खुसखुशीत अशी ही मुरकुलची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जास्त याच्यासाठी तामझाम न करता, भाजणी न भाजता लगेच इन्स्टंट बनून तयार होतात. तर इथे मी सगळ्यात अगोदर एक वाटी पोहे घेतलेले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, अर्धी वाटी फुटाणे घ्यायचं आहे आपल्याला. आता हे दोन्ही मिक्सर मधून बारीक असं आपल्याला काढून घ्यायचं आहे. ते मिक्सर मधून काढल्यानंतर इथे दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. आणि आता आपण जे पोहे आणि फुटाणे वाटून घेतलेलं होतं ते आता आपण चाळून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये थोडंसं मोठं किंवा रव्यासारखं असल्यास ते आपण काढून टाकूया. तुम्हाला मी दाखवते, थोडंसं असं रव्यासारखं, जास्त नाही, थोडे एखाद चमचा होते तर मी ते काढून टाकलेलं आहे. आता इथे अर्धा चमचा ओवा हातावर घेऊन मस्त असं चांगलं चोळून घातलं ना तर त्यामध्ये चांगलं फ्लेवर येते, त्यामुळे हे असं चोळून घालायचं. एक चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळदी पावडर आणि चवीपुरतं मीठ. आता हे चांगलं आपल्याला कोरडे मसाले मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरम गरम तीन चमचे तेलाचं असं मोहन घालायचं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला हे चमच्यानं मिक्स करायचं कारण खूप गरम आहे. नंतर थंड झाल्यानंतर हातानं सगळ्या पिठाला असं चोळून घ्यायचं, एक एक पिठाला लागेपर्यंत, मुटका बनेपर्यंत. आणि आता हे सगळं मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, तुम्हाला मी दाखवते त्याप्रमाणे असं आता आपल्याला हे गोळा मळून घ्यायचा आहे पीठ. आणि एखादी रुमाल टाकून ठेवायचं जेणेकरून हे पीठ कोरडं होणार नाही आणि आपले मुरकुल मस्त चांगले येतील. तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आणि या मुरकुलच्या डब्याला थोडंसं तेल ग्रीस करून असं थोडं पीठ घेऊन आपल्याला हा डब्बा सेट करून घ्यायचा. तुम्ही काय म्हणता मुरकुलच्या डब्याला, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि एखाद्या कापडावर असं घालून हलक्या हाताने उचलून तेलात सोडायचं. खूप इझी आहे ना. जर तेलामध्ये डायरेक्ट सोडणार असाल तर सोडू शकता, पण असं जर बनवून घेऊन कापडावर केलं तर कोणीही बनवू शकेल. कितीही नवीन बनवत असेल तर इझी, किती जास्त सुद्धा आपण याला बनवलं ना कंटाळा बिलकुल येणार नाही. छान असं सोनेरी रंगाचे येईपर्यंत जास्त गॅस मोठा न ठेवता आपल्याला हे तळून घ्यायचंय. एकाच वेळेस जास्त रुमालीवर करून सुद्धा ठेवायचं नाही मुरकुल, एक चार पाच असं बनवून घ्यायचं आणि तळवायचं. मग परत आपल्याला परत रुमालीवर बनवायचं आणि करून घ्यायचं. सगळे मुरकुल बनवून तयार आहेत. खूप टेस्ट तर काही विचारूच नका, खूप भारी आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त झाले, बिलकुल तेलकट नाही, काहीच नाही, भाजणी नाही, काहीच नाही. इन्स्टंट लगेच दिवाळी नाही या कोणता फराळ या फेस्टिवल नाही, लगेच बनवून मुलांसाठी खायला देऊ शकता, तुम्ही सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ थोडाही आवडला असेल ना, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र बिलकुल विसरू नका.